पुणे मुंबई येथून कर्जत तालुक्यात येणारे पर्यटक, वाहनचालक तसेच स्थानिक यांची चार फाटा येथे मोठी गैरसोय होते. ते दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीमध्ये अडकून होत असते. कर्जत चार फाटा येथील वाहतूक कोंडी रोखण्यासाठी उड्डाण पूल बांधण्याची मागणी वाहनचालक करत आहेत. कर्जत चार फाट्यावर चारही बाजूला जाणारा प्रशस्त उड्डाण पूल होणे काळाची गरज बोलली जाते. प्रत्येक शनिवारी आणि रविवारी कर्जतला फार्म हाऊस आणि माथेरानला पर्यटनासाठी येणाऱ्या गाड्यांची रहदारी वाढतच आहे. तसेच कर्जतला कर्जत पनवेल रेल्वे टर्मिनस चार फाट्याजवळ होत आहे. आगामी वर्षभरात चार फाट्याजवळील रेल्वे स्थानक चालू झाल्यास या ठिकाणी प्रचंड वर्दळ चालू होईल. त्यामुळे आगामी काळात चार फाट्याला प्रचंड वाहन कोंडी होणार आहे. कर्जतमधील शाळेतील मुलांना आणि रहिवासी यांनाही चार फाट्यावरून दैनंदिन प्रवास करण्यास रहदारीचा प्रचंड त्रास सहन करावा लागेल. आगामी काळात असा वाहन कोंडीचा आणि रहदारीचा त्रास कमी करण्याची मागणी केली जात आहे. कर्जत चार फाट्याजवळ चारही बाजूला जाण्याची सोय असणाऱ्या उड्डाण पुलाची अत्यंत निकडीची गरज व्यक्त होत आहे. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.